मारहाणीच्या घटनेनं बीड जिल्हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय आणि याला कारणीभूत ठरलाय आंतरजातीय विवाह. त्यामुळं बीडमधून जात पंचायतीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय. पारधी समाजातील एका मुलीनं समाजाच्या विरोधात जाऊन आंतरजातीय विवाह केला. त्यानंतर तिला आणि तिच्या पतीला पारधी समाजातील जात पंचायतीनं 5 लाख रुपयांचा दंड ठोठावला. मात्र जात पंचायतीनं दिलेला दंड न भरल्यानं बीडमधल्या संबंधित तरुणीच्या पतीचं फिल्मी स्टाईल मारहाण करत अपहरण केलं. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊयात. धाराशिव जिल्ह्यातील दिया ननवरे या पारधी समाजातील तरुणीनं नागनाथ ननवरे नामक युवकाशी आंतरजातीय विवाह केला. या विवाहाला समाजाचा विरोध होता. मात्र हा विरोध जुगारून तिनं विवाह केला आणि त्यामुळं जात पंचायतीनं तिला समाजातून बहिष्कृत करत तिला आणि तिच्या पतीला 5 लाखांचा दंड ठोठावला. मात्र हा दंड दिया आणि तिच्या पती नागनाथ ननावरे यांच्याकडून भरण्यात आला नाही आणि त्यामुळंच शुक्रवारी संध्याकाळी 5:15 दरम्यान बीड शहरालगत हे फिल्मी स्टाईल अपहरणाचा थरार घडला. बीड शहरालगत असणाऱ्या चऱ्हाटा फाटा परिसरात नागनाथ ननावरे हा आपल्या पाहुण्यांकडे शुक्रवारी आला असल्याची माहिती आरोपींना कळाली. यानंतर 2 चारचाकी वाहनांमधून आलेल्या 8 ते 9 जणांनी नागनाथ ननावरे याला बेदम मारहाण करत त्याचं अपहरण केलं. मात्र त्यानंतर दिया ननावरे हिच्या फिर्यादीवरून बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी 3 वेगवेगळी पथकं तयार केली आणि 14 तासाच्या अथक परिश्रमानंतर धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील एका ठिकाणी डांबून ठेवलेल्या नागनाथ ननावरे याची सुटका करण्यात आली. यावेळी पोलिसांना 8 आरोपींना ताब्यात घेण्यात यश आलं.
बीड ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीमध्ये चराटा फाटा या ठिकाणी एक नागनाथ ननवरे नावाच्या इसमाला काही 8 ते 10 लोकांनी मारहाण करून त्याला किडनॅप करून घेऊन गेल्याबाबत तक्रार प्राप्त झाली होती. त्याबाबत सविस्तर तक्रार पीडित याची पत्नी दिया ननवरे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने आरोपीच्या शोधकामी आणि पीडित याच्या शोधकामी 3 वेगवेगळे पथक तयार करून पाठवण्यात आले होते आणि या तपास करत असताना सातत्यपूर्ण 14 तास तपास करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न करण्यात आले असून त्या ठिकाणी पीडित याची सुटका करण्यात आली आहे, आरोपी ताब्यात घेण्यात आले.
तर सरासरी किती आहे याच्यामध्ये अटक किती काय?
सध्या 8 आरोपी आणि एक महिला आरोपी ताब्यात घेण्यात आले आहेत. अधिक तपास सुरू आहे.
सर, कारण काय आहे भांडणाचं?
कारण आता सध्या याच्यामध्ये प्रथमदर्शनी असं दिसून येत आहे की ही पीडित फिर्यादी महिला जी आहे ही पारधी समाजाची असून तिने इतर समाजातील मुलाशी लग्न केलेलं आहे, विवाह वगैरे, आणि पारधी समाजाच्या जात पंचायतीनुसार काही त्या ठिकाणी पैसे वगैरे भरावे लागतात त्यांना प्रकरण मिटवण्यासाठी, आणि ते पैशाच्या मागणीवरून त्याचे वाद झाल्याचे दिसून येत आहे.
दरम्यान हा सर्व प्रकार जात पंचायतीच्या अनिष्ट रूढी, परंपरा यामुळं घडल्याचं तपासानंतर समोर येत आहे. त्यामुळं एकीकडे पुरोगामी महाराष्ट्राचा दिंडोरा पिटणारे लोकप्रतिनिधी अद्यापही ही जात पंचायत बंद करण्यात अपयशी ठरल्याचं दिसतंय. त्यामुळं ही जात पंचायत बंद कधी होणार आणि या समाजातील सगळ्यांना पाहिजे तसं जगण्याचा अधिकार कधी मिळणार, असाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. बीडहून विनोद जिरेसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.